अखंड हरिनाम सप्ताहातील शेवटच्या दिवसाची काल्याच्या कीर्तनाची ही संधी तुम्हा सर्व श्रोत्यांच्या सहमतीने टाळकरी, गावकरी, माळकरी, आयोजक, नियोजक, संयोजक, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, समाजसेवक, अधिकारी, पदाधिकारी या सर्वांच्या सहकार्याने आणि गावामध्ये दारू पिणारे न पिणारे, आईवडिलाला सांभाळणारे न सांभाळणारे, वाद खेळणारे न खेळणारे, लोकांचा बांध कोरणारे न कोरणारे या सगळ्यांच्या सहमतीने मी हभप ॲडव्होकेट महारुद्र नागरगोजे यांच्याकडे तुमच्या सर्वांचे लाडके, ज्यांनी या सप्ताहाची मेरतमोड रवली, ज्यांचं आणि तुमचं एकमेकाचं काल्यासारखं वातावरण आहे, असे त्यांची जागराची रात्रीची उत्तम अशी सेवा झाली, असे गोरक्षनाथ महाराज खाडे यांच्या परिचयातून माझ्याकडे आलेले आहे. विठाला विठाला विठाला. आजच्या कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय देहू निवासी, ज्यांच्या पत्नीच्या पायामध्ये काटा मोडावा तो साक्षात पांडुरंगाना येऊन काढावा. स्वतःच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध आहे आणि पांडुरंगाचं नामस्मरण करण्यासाठी भंडारा डोंगरावरती जावं आणि स्वतः पांडुरंगाने येऊन ज्यांच्या वडिलांचं वर्ष श्राद्ध करावं, ज्यांच्या गाठ्या दुश्मनांनी 13 दिवस पाण्यामध्ये बुडवला आणि तो 13व्या दिवशी लाह्यासारखा वर यावा, ज्यांनी या देशातील नव्हे तर या भूतलावरची